सन्माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या कॉलेजचे विद्यार्थी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस आपल्या कॉलेजचे दुसरे विद्यार्थी आणि भारताचे केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती श्री नितीन सांबरे त्याचप्रमाणे समोर उपस्थित सर्व सन्माननीय आजी आणि माझी न्यायमूर्ती मगाशी अनोघानाने तुकडे साहेबांचा आणि झोटिंग साहेबांचा सत्कार राहून गेला थोडे बाजूला बसल्यामुळे दिसले नाही मगायची मी कार्यक्रम झाल्यावर दोघांचाही सत्कार करणार आहे गडकरी साहेबांनी आदेश दिला होता की तीनच नावं घ्यायची आणि ज्या वेळेला विद्यार्थी चळवळीत आम्ही काम करत होतो त्यावेळेला ते आमचे नेते होते कधी कधी आदेशाचं उल्लंघन करावं लागतं फक्त मी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे त्याचप्रमाणे समाज कल्याण मंत्री ज्यांना नागपूरबद्दल बरेच काही बोलले खरं म्हणजे मी परवा औरंगाबादवरून आलो आणि औरंगाबादचे लोक मी औरंगाबादचा असं समजतात त्याच्यामुळे त्यांना नागपूरच्या बद्दल काही द्वेष असायचं काही कारण नाही राज्यमंत्री आशिष जयस्वाल विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधी कोटे चौरेजी हर्षदीप कांबळे डॉक्टर रविशंकर मोरे अमरावती आणि गोंडवाना विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू प्रस्तावना प्रियांबल समितीचे अध्यक्ष माननीय गिरीश भाऊ गांधी आणि इतर सर्व सन्माननीय सदस्य वेडेभाऊ मी नाव घेत नाही कारण की आधीच कार्यक्रम लांबलेला आहे मी आज सकाळी पेपरमध्ये वाचलं की गडकरी साहेबांचा काहीतरी बारा वाजता एक कार्यक्रम होता देवेंद्रजीचा सव्वा बारा वाजता एक कार्यक्रम होता मी एक वाजत आलेला आहे मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय खूपसे चेहरे सगळे परिचित आहेत आणि वकील बंधू आहेत त्याचप्रमाणे इतर क्षेत्रातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित आहेत आणि नागपूर नगरातील सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनी मी सर्वप्रथम संत तुकडोजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले परवास आपण सामाजिक क्रांतीचे प्रणेते छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी केली त्या सर्वांच्या प्रती माझ्या आदरभावना व्यक्त करतो आज या प्रसंगी आपण अखर म्हणजे एक घरगुती सोहळाच त्याचं रूपांतर झालं तरी औपचारिक कार्यक्रम असला तरी आणि मला आनंद वाटतो की देशाचा सरन्यायादेश म्हणून मी जबाबदारी घेतल्यानंतर ज्यावेळेला पहिल्या विजिटमध्ये मी येतो आहे त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं तसेच आपल्या घटनेचं जे प्रियांबल आहे त्या प्रियांबलच्या स्मरणार्थ जो पार्क तयार करण्यात आहे त्याचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली खरं म्हणजे मी मागच्या ज्या वेळेला तीन एक महिन्यापूर्वी आलो होतो त्यावेळेला रुणमयी कुकडे आणि डॉक्टर रविशंकर मोर हे भेटायला आले आणि ते म्हणाले की आम्हाला संविधान डिएम्बल पार्कचं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं आहे तुम्ही तारीख द्या पण फक्त तारीख ती चौदा मे नंतरची द्या आणि त्याच वेळेला तीन महिन्याच्या अगोदर हा कार्यक्रम ठरला होता मला अतिशय आनंद होत आहे की भारताचा सरन्यायाधीश म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर आज ज्यावेळेला आपण आपल्या संविधानाचे पंचाहत्तर वर्ष पूर्ण केले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी आणि पंचाहत्तर वर्षाची यशस्वी वाटचाल पूर्ण करून ज्यावेळेला आपली भारतीय राज्यघटना शतकपूर्वीचा शतकपूर्तीचा प्रवास सुरू करत आहे त्या वर्षामध्ये या देशाचा सरन्यायाधीश देश म्हणून कार्य करण्याची मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो आपण सर्वांनी जो अतिशय प्रेमाने माझा सत्कार केला तर म्हणजे मला खूप आनंद झाला कारण की आपण जे स्मृतिचिन्ह दिलं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो सुप्रीम कोर्टामध्ये पूर्णाकृती पुतळा स्थापन करण्यात आला आहे त्याची प्रतिकृती आपण दिली मला आनंद आहे की त्या पुतळ्याची संकल्पना त्या पुतळ्याची डिझाईन करण्याची संधी मला मिळाली त्यावेळेला मी बांधकाम समितीचा अध्यक्ष होतो सर्वोच्च न्यायालयाच्या आणि एक सुंदर असा बुक फोटो मला दिसला की बाबासाहेब आंबेडकर वकिलीच्या वेशामध्ये आहेत कोट गाऊन घालून आणि आम्ही जे वेळ कमी होता कारण की आम्हाला सव्वीस नोव्हेंबरला त्याचं लोकार्पण करायचं होतं त्याला आपण मागच्या दहा वर्षापासून संविधान दिन म्हणून साजरा करतो आणि नरेंद्र कुमार नावाचे एक जे आर्टिस्ट आहेत खूप सुंदर त्यांनी प्रेझेंटेशन दिलं आणि त्या नुसार हा पुतळा तयार करण्यात आला आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये बाबासाहेबांचं जे मूळ गाव आहे आंबोडे त्या तालुक्यामध्ये मागच्या वर्षापर्यंत न्यायालय नव्हतं मागच्या वर्षी यावेळेला देवेंद्रजी यांनी मी आम्ही जाऊन त्या न्यायालयाचं उद्घाटन केलं आणि इमारतीचं भूमिपूजन केलं आणि त्याच वेळेला आम्ही दोघांनी जाहीर केलं होतं की या नवीन इमारतीच्या उद्घाटनाला आम्ही दोघेजण येऊ त्यावेळेला देवेंद्रजी वेगळ्या कॅपॅसिटीत होते मागच्या वर्षी आज वेगळ्या कॅपॅसिटीत आहेत आणि मला आनंद आहे की या दो दोन एक महिन्याच्या कालखंडामध्ये मंडणगडच्या इमारतीचं आणि तिथेही बाबासाहेबांचा असाच पुतळा उभा होत आहे बाबासाहेबांच्या बाबा जीवनावरती आधारित उरेल तयार होत आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ तालुक्यामध्ये हे करण्याची आम्हाला सर्वांना संधी मिळते आहे त्याचाही मला अतिशय आनंद आहे आणि अभिमान आहे आपल्या देशाच्या संविधान निर्मितीमध्ये अनेकांचं योगदान झालेलं आहे परंतु त्या सर्वात जास्त जर कोणाचं महत्वाचं योगदान असेल तर ते कोणी नाकारू शकणार नाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे बाबासाहेब आंबेडकर हे कॉन्स्टिट्युंट असेंब्लीची निवडणूक हरले होते आणि मग त्यानंतर त्यांना मुंबईमधून त्यांची निवड करण्यात आली आणि आपल्याला माहितच आहे की नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस साली भारतीय भारताची जी कॉन्स्टिट्युंट असेंब्ली आहे घटना समिती आहे तिची पहिली बैठक झाली त्यानंतर तीन किंवा चार दिवसांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडलं आणि बाबासाहेबांना एक सतरा डिसेंबरला बोलण्याची संधी देण्यात आली बाबासाहेब मला बाबासाहेब म्हणाले की सिनियरिटीनुसार माझा क्रमांक फार नंतर लागेल असं मला वाटलं होतं आणि म्हणून एवढ्या लवकर माझी भाषण करण्याची तयारी नव्हती आणि त्यांनी त्यावेळेला म्हटलं की ऑब्जेक्टिव्ह रिझर्वेशन आपल्या देशाची घटना कसं कशी असावी याकरता आपण ऑब्जेक्टिव्ह रिझर्वेशन पास करणार आहोत परंतु या ऑब्जेक्टिव्ह रिझर्वेशन मध्ये कमिंग फ्रॉम अ पर्सन लाईक पंडित जवाहरलाल नेहरू आय फाईंड दॅट इट लॅक्स टू बेसिक थिंग्स बाळासाहेब म्हणाले की आपण राईट्स दिले आहे परंतु राईट्स आर ऑफ नो यूज इफ यू डोंट प्रोव्हाइड रेमेडी फॉर इट आणि म्हणून आपण बघतो की आज भारतीय राज्यघटनेमध्ये जे कलम थर्टी टू आहे ज्याला आपण राईट टू रेमेडी इन केस ऑफ दोलेशन ऑफ फंडामेंटल राईट्स डायरेक्टली सुप्रीम कोर्टात मानून जाऊ शकतो तर त्याचा जो मूळ आहे ते बाबासाहेबांनी जे तेरा सतरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भाषण केलं त्या भाषणाचं आहे आणि दुसरी गोष्ट बाबासाहेब म्हणाले की पंडित जवाहरलाल नेहरू हे ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात तो पक्ष स्वतःला प्रति समर्पित समजतो आणि तसं जर असेल तर या घटनेमध्ये जर सामाजिक आणि आर्थिक समानते करता, तर त्याच्यामध्ये प्रोविजन केल्या जात नसतील तर माझ्या बाबत ते योग्य अशी बाब नाही नंतर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम घटना समितीचे सदस्य करण्यात आले त्यानंतर घटना समितीचे व मसुदा समितीचे अध्यक्ष झाले आणि बाबासाहेबांचे जवळपास सर्वच भाषण घटना समितीमधले वाचण्यासारखे आहेत परंतु ते काही निवडक अतिशय महत्वाचे भाषण आहेत की जवळपास अडीच वर्षाच्या मेहनतीनंतर अडीच वर्षाच्या कालखंडात मसुदा समितीने जी मेहनत केली त्या चा मेहनतीनंतर चार नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीचा फायनल ड्राफ्ट जो आहे घटनेचा तो घटना समितीला मंजूर करण्याकरता प्रस्तावित करण्यात आला आणि बाबासाहेबांनी घटनेमध्ये काय काय प्रोविजन्स आहेत त्याबद्दल त्या भाषणामध्ये त्या फार उत्तम असा सांगोपांग केलेला आहे आपल्या विद्यालयामध्ये मी अनेकदा भारताच्या राज्यघटनेवर बोललेलो आहे आज विस्ताराने बोलणार नाही आणि त्यावेळेला बाबासाहेब म्हणाले की मी ज्यावेळेला घटना समितीमध्ये आलो तर त्यावेळेला माझा एकमेव उद्देश होता आणि तो म्हणजे या देशातील जो वंचित समाज आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती मागासवर्गीय यांचे जे अधिकार आहेत त्या अधिकारांचं रक्षण करणं हा एकमेव माझा उद्देश होता आणि मी विचारही केला नव्हता की मला मसुदा समितीवरती घेण्यात येईल आणि मसुदा समितीचं अध्यक्ष होईल हे तर माझ्या स्वप्नातही नव्हतं आणि आपल्या घटनेचे काय काय महत्वाचे अंग आहेत ते त्यांनी त्या भाषणात समजावून सांगितलं सांगोपांग चर्चा झाली जवळपास वीस एकवीस दिवस मॅरेथॉन सिटिंग झाल्या घटना समितीच्या आणि बाबासाहेबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्या चर्चेला उत्तर दिलं आणि चर्चेला उत्तर देताना ज्या ज्या काही टीका झाल्या होत्या त्या दरम्यान बऱ्या बऱ्याच अमेंडमेंट्स करण्यात आल्या राज्यघटनेला ज्या अमेंडमेंट्स बाबासाहेबांनी स्वीकारल्या त्या घटना समितीने मंजूर केल्या आणि ज्या अमेंडमेंट्स बाबासाहेबांनी विरोध केला त्या घटना समितीने नामंजूर केल्या आणि बाबासाहेब म्हणाले त्यांनी त्या ते भाषणामध्ये आपल्या राज्यघटनेचे जे काही बेसिक फ्युचर्स आहेत त्याबद्दल उल्लेख केला ते म्हणाले की जरी आपली कॉन्स्टिट्यूशन ही फेडरल असली तरी ती अमेरिकेची सारखी नाही आहे इट इज अ फेडरल ॲज वेल एज युनिटरी ॲट द सेम टाईम बाबासाहेबांवरती टीका करण्यात आली होती की जे कॉन्स्टिट्यूशन आहे इट प्रोव्हाइडस फॉर टू मच ऑफ सेंट्रिझम आणि काही लोकांनी टीका केली की इट प्रोव्हाइडस फॉर टू मच ऑफ फेडरलिझम अँड देअर फोर इन टाइम्स ऑफ वॉर दी कंट्री मे नॉट इमाइन युनायटेड बाबासाहेबांनी त्या टीकेला उत्तर दिलं ते म्हणाले की दी कॉन्स्टिट्युशन इज नॉट too much centric, not too much federal. But it is the Constitution that we are giving to the country which will suit all the challenges. And I can assure you that the Constitution will keep the country united in times of war and also in times of peace. And we that in the आपल्या आजूबाजूला काय परिस्थिती आहे आजूबाजूच्या आपल्या देशांमध्ये काय परिस्थिती आहे मग ते पाकिस्तान असो बांगलादेश असो नेपाळ असो श्रीलंका असो परंतु जेव्हा जेव्हा या देशावरती संकट आलेले आहेत तेव्हा तेव्हा हा देश एकजुटीने मजबूत उभा राहिलेला आहे एक प्रसंग राहिलेला आहे आणि मला सांगायला आनंद होतो की नॉर्मली ज्युडिशियल बद्दल आणि स्वतःच्या ज्युडिशियल बद्दल आम्ही बोलू नये परंतु ज्यावेळेला कलम तीनशे सत्तर चा पार्लमेंटने ते रद्द केलं आणि आमच्या पुढे चॅलेंज करण्यात आलं आणि त्यावेळेला यावेळेला हिअरिंग चालू त्यावेळेला मी बाबा म्हटलं की बाबासाहेबांची संकल्पना होती की बाबासाहेब म्हणाले होते की आम्ही जसं अमेरिकेमध्ये प्रत्येक फेडरेशनची वेगळी कॉन्स्टिट्युशन आहे आणि प्रत्येक राज्याची सुद्धा वेगळी कॉन्स्टिट्युशन आहे तिथे फक्त फार लिमिटेड असे सब्जेक्ट आहेत जे केंद्रीय द्वारे गव्हर्नर होतात आणि फेडरल याला जास्त स्कोप असतो आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की या देशाला एकच घटना अभिप्रेत आहे आणि देशाला एक संघ जर ठेवायचं असेल तर कंट्री रिट्स ओनली वन कॉन्स्टिट्यूशन आणि तीनशे सत्तर रद्द व्हायच्या अगोदर परंतु फक्त एका राज्याकरता वेगळी राज्य राज्यघटना हे बाबासाहेबांच्या विचाराला धरून नव्हतं आणि म्हणून तो आम्ही निर्णय जो पार्लमेंटनी निर्णय घेतला होता तो एकजुटाने मान्य केला की जेणेकरून द कंट्री विल बी डिवायडेड कंट्री विल बी गवर्न्ड बाय ओनली वन कॉन्स्टिट्यूशन आज जास्त वेळ बोलता येणार नाही कारण की नितीनजींना देवेंद्रजींना बाकीच्या कार्यक्रमांना जायचं आहे मी मगाशी बोलताना म्हटलं की मोरसर सर म्हणाले की तुम्ही याच कॉलेजचे विद्यार्थी आहात मी म्हटलं नाही मी या कॉलेजचा नाही मी गवर्नमेंट लॉ कॉलेज आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख अमरावती लॉ कॉलेजचा विद्यार्थी आहे पण ते म्हणाले की तुमचा या कॉलेजशी एवढा संबंध राहिलेला आहे की तुम्ही आमच्या कॉलेजचे विद्यार्थी असल्यासारखा मी इतक्या वेळा कॉलेजमध्ये येऊन गेलो मग ते जसरा कॉजा असो की मग लेक्चर सिरीज असो घटनेवरती बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांची हितगूस करण्याचा प्रसंग आला आणि जरी मी या कॉलेजचा विद्यार्थी नसलो तरी या कॉलेजचा विद्यार्थी असल्यासारखा भाव माझ्यामध्ये आणि आपल्या स्वतःच्या कॉलेजमध्ये आपण जो माझा अतिशय भावपूर्ण असा सत्कार केला त्याबद्दल मी स्वतःला खूप अभिमानी समजतो आपलं कॉलेज हे मला वाटतं युनिक कॉलेज असेल या कॉलेजने दोन चीफ जस्टिस ऑफ इंडिया जस्टिस विदारसुल्ला यांच्याबद्दल आपण पूर्ण देश अतिशय अभिमानानं बघतो असे चीफ जस्टिस दिले आहेत जसे शरद बोबडे याच कॉलेजचे दुसरे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत जस्टिस चिकबोरकर साहेब ते याच कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या संख्येने या कॉलेजने हायकोर्टाचे न्यायमूर्ती हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश दिलेले आहेत ले ले ही। की या देशाचं मला नाही वाटत दुसरं कुठलेही कॉलेज असेल की विमच विमच टॉ प्रोड्यूस सोमनी हायकोर्ट जजेस आणि नुसतं मुंबई हायकोर्टाला नाही तर मध्य प्रदेश हायकोर्टालाही इथूनच जजेस मिळाले तर आणि दुसरी आनंदाची मला एक आठवण द्यावी वाटते की आपण बेसिक स्ट्रक्चर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जे जे कायद्याशी संबंधित आहेत किंवा नाही आहेत एव्हरीबडी नोज दट जो अमेंडिंग पॉवर ऑफ द वरती बराच वाद चालला होता त्याला केशवनंद भारतीमध्ये विराम मिळाला परंतु अरे सहा लोक एका बाजूला की अमेंडिंग पॉर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन आर लिमिटेड सहा जण एका बाजूला अमेंडिंग पॉवर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन आर अनलिमिटेड आणि तेरावे जे जज होते जस्टिस एच आर खन्ना यांनी जो व्ह्यू घेतला की दो द पार्लमेंट पॉवर्स आर नॉट लिमिटेड टू अमेंड द कॉन्स्टिट्यूशन की पार्लमेंट कॅनॉट अमेंड द कॉन्स्टिट्यूशन सो हॅज टू चेंज इट्स बेसिक फ्युचर्स परंतु या निर्णयाचा जो फाउंडेशन आहे ते सज्जन सिंगच्या केसमध्ये आहे सज्जन सिंगच्या केसमध्ये मायनॉरिटी व्ह्यूमध्ये जस्टिस हिदायतुल्ला म्हणाले स्ट्रॉंगर रिजन्स दिव्हन इंग शंकरी प्रसाद पॉवर ऑफ द पार्लिमेंट टू अमेंट द कॉन्स्टिट्यूशन आर अनलिमिटेड अँड द पार्लिमेंट कॅन ऑलसो अमेंट द कॉन्स्टिट्यूशन सो हॅज टू टेक अवे द फंडामेंटल राईट्स विच आर इट्स व्हेरी बेसिक नेचर फंडामेंटल टू द कॉन्स्टिट्यूशन जस्टिस जे आर बुदोळकर जे आपल्या नागपूर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते आणि आमच्या अमरावतीच्या आहेत त्यांनी म्हटलं की वेदर द अमेंडिंग पॉवर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन कॅन बी सो कॉन्स्टिट्यूट सो हॅज टू परमिट टू चेंज द बेसिक फ्युचर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ते म्हणाले की जर बेसिक फ्युचर जर चेंज करायची अमेंड करण्याची पार्लमेंटला पॉवर आहे असं जर आपण समजत असू तर मग ते अमेंडमेंट होणार नाही इट विल बी परमिटिंग द कॉन्स्टिट्यूशन इट सेल्फ टू बी चेंज आणि त्या आधारावरती केशवनंद भारतीचा निर्णय घेण्यात आला आज आपण अतिशय सुंदर असं प्रास्ताविका पार्क उद्देशिका पार्क किंवा प्रियंबल पार्क त्या स्मृतीमध्ये जे उद्यान करण्यात आलं त्याचं था लोकार्पण केलेलं आहे बाबासाहेबांच्या अतिशय सुंदर अशा पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी नागपूरला होणं हे फार अतिशय महत्वाचं आहे नागपूर ही अशी भूमी आहे की ज्या भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडलं त्यांना वेळेला धर्मांतरण करायचं होतं तर त्यांनी नागपूरची निवड केली आणि एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी नागपूरला दीक्षा घेतली आणि दीक्षाभूमीला आज त्यांच्या स्मृतीपीतचा मोठं स्मारक निर्माण केलेलं आहे मला व्यक्तिगत आनंद आहे कारण की या स्मारकाच्या निर्मितीमध्ये माझे वडील दादासाहेब गवई मी कालही उल्लेख केला दादासाहेब कुंभारे वासुदेवराव गाणार सदानंदजी फुले यांनी या दीक्षाभूमीच्या स्मारकाच्या निर्मितीमध्ये अतिशय महत्त्वाचं असं काम करून या देशाला गर्व वाटेल असं बाबासाहेबांच्या स्मृतीनिमित्त स्मारक निर्माण केलेलं आहे त्याच नागपूरमध्ये जो नागपूरचा मध्यबिंदू आहे तो झिरो पॉईंट आहे भारताच्या दक्षिण आणि उत्तर दिशा भारताच्या पूर्व आणि पश्चिम दिशा ज्या ठिकाणी मिळतात त्या मध्यबिंदूला सर्वप्रथम संविधान चौक म्हणून नागपूरनेच बहुमान दिलेला आहे ते संविधान आपल्या सर्वांच्या हृदयात आहे ते भारताच्या हृदयस्थानी संविधान चौकाच्या निमित्त आपण अधोरेखित केलेलं आहे त्याच नागपूरमध्ये संविधान पार्कची संविधान पियांबल प्रे, पार्कची निर्मिती करून आपण अतिशय असं महत्वाचं या देशाच्या संविधानाच्या संवर्धनाकरता या देशाच्या संविधानाबद्दल सर्वांना प्रेरणा देण्याकरता अतिशय महत्वाचं कार्य केलं आहे त्याबद्दल मी सर्वांचं आणि खास करून जी याकरता समिती नेमण्यात आली होती त्या समितीचं अभिनंदन करतो त्यांचे आभार मानू इच्छितो मग अशी विषय निघाला कोणाचं किती श्रेय आहे काय श्रेय याच्यामध्ये भरपूर लोकांचं आहे सगळ्यात अगोदर ही संकल्पना मला वाटते अनिल हेरेखन यांनी मानली त्यानंतर पुरण मेश्राम त्यावेळेला रजिस्ट्रार होते त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे नेण्याचं काम केलं बावनकुळे साहेब त्यावेळेला गार्डियन मिनिस्टर होते बावनकुळे साहेबांबद्दल तर नितीनजी म्हणाले आमच्याकडे औरंगाबादला शिरसर साहेब ओळखत असतील त्यांना नानासाहेब शिंदे नावाचे एक वकील होते आणि ते त्यांचं ने नेवी आर्ग्युमेंट राहायचं की युअर लॉर्डशिप्स कॅन डू एनिथिंग अंडर आर्टिकल टू ट्वेंटी सिक्स वी कॅन ऑल्सो स्टॉप अ फ्लाइंग प्लेन त्यांना म्हटलं एकदा म्हटलं तुमचं आर्ग्युमेंट ठीक आहे पण एखाद्या वेळेला ते विमानतर त्या आपल्या उच्च न्यायालयाच्या बिल्डिंगच्या वेळ वळत असताना आपण त्याला थांबायचा आदेश दिला तर तस गडकरी साहेब म्हणाले की पावनकुळे साहेब तेही करू शकतात अगोदर ते, ते शक्य हो नव्हतं पण आता एवढा टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली की तेही शक्य आहे आता बावनकुळे साहेबांनी राजकुमार बडवलेंच्या समाज कल्याण कायद्यातून अडीच कोटी रुपये त्यावेळेला मान्य करून घेतले त्यानंतर नागपूरचे दुसरे तडपदार पालकमंत्री नितीन राऊत यांनी सुद्धा यात महत्वाचं योगदान केलेलं आहे अनेकांचं योगदान आहे मी सगळ्यांचं नाव घेऊ शकणार नाही वेळेप्रमाणे मग ते आमचे आदरणीय जोगेंद्र कवाडेजी असो प्रकाशजी गजबे असो अनिल सोलेजी असो मी सर्वांचं अभिनंदन करतो अतिशय सुंदर मी ज्या कलाकारांचं आहे त्यांचं अभिनंदन करू इच्छितो फार सुंदर असे दहा गुरल्स बनवण्यात आलेले आहे ज्यामध्ये प्रत्येक शब्दाला एक अर्थ देऊन तो बाबासाहेबांना अर्थ कसा अभिप्रेत होता हे बाबासाहेबांच्या व्यक्तित्वस बाबासाहेबांच्या वक्तव्याला तिथे दाखवण्यात आलेलं आहे त्या सर्व कलाकारांचं चित्रकारांचं मूर्तिकारांचं मी अभिनंदन करतो आणि ह्या प्रियांबल पार्कमधून या, पार्क या बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यातून जो त्यांच्या वकिलीच्या विषयातला आहे तो आम्ही सुप्रीम कोर्टात जो पुतळा बसवला तो असा बसवला आहे की बाबासाहेब सुप्रीम कोर्टाकडे जाताना चालतं तसं दिसलं पाहिजे आणि या बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी निर्माण केलेल्या संविधानाप्रती आपली जी बांधिलकी आहे ती बांधिलकी अशीच कायम ठेवण्याच्या दृष्टीनं आणि देश असाच प्रगतीशील राहील संविधानाच्या मदतीनं त्याकरता कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा आपण सर्व घेऊया एवढे माझे शब्द बोलतो परत आपले आभार मानतो आणि धन्यवाद